डीपीबद्दल ह्याच्यामध्ये अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडली, परंतु शुक्रवारी रात्री 10 वाजेपर्यंत नगर रचना कार्यालयामध्ये शहरातील नामवंत बिल्डर असतील, राजकारणी मंडळी होती, बसून होती. आता नेमकं ते प्रश्न कुठले सोडवणार आहेत, का ते डीपीसाठी लढत होते का कशासाठी होते, याबाबत आपल्याला काही कल्पना आहे का? तुम्ही तर लक्षवेधी मांडली, पण त्यांनी इथंच लढत होते गायकवाड साहेबांकडे. नेमकं काय ते कोणत्या प्रश्नासाठी काय कल्पना याची?
नाही, मला ह्याच्याबाबत काही कल्पना नाहीये आणि माहिती मिळाली की मी नक्कीच सांगेन.
सरकारच्या अजून एक ह्याला प्रश्न आहे की अनेक तिथं हरकती घेण्यासाठी शहरातून अनेक कार्यकर्ते येत होते, खूप चिडलेले होते. त्यांचं असं म्हणणं की जिथं आपण एखाद्या बिल्डिंगला परमिशन दिलेलं आहे, कम्प्लेक्शन दिले, त्याच्यावरही आपण आरक्षण टाकलेले आहे, तर एक अधिकारी जे आहेत ते काय शुद्धीवर असताना असे काम करत नाही. तर आपले कार्यकर्ते असे काय म्हणले का काय की ते शुद्ध आवश्यक नाही?
नाही, निश्चितच ज्या ज्या ठिकाणी अन्यायकारक झालेले आहेत की जिथं महापालिकेने म्हणजे त्यांची लायबिलिटी आहे की जिथे प्लॅन पास केलेल्या बिल्डिंग असतील, भूखंड असतील, लेआउटमधले भूखंड असतील, अशा ठिकाणी जे काही आरक्षणे पडलेले ते अन्यायकारक आहेत आणि त्याच्यासाठीच आम्ही लढत आहोत. आणि जे पूर्वीपासून जी घरं आहेत त्या घरांवरनं रस्ते आहेत, अशासाठीच आम्ही लढत आहोत. तर निश्चितच ह्या आमच्या लढ्याला यश येणार आहे.
डीपी नेमकं
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असे म्हणाले होते, आमदार साहेब, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री भोसरीच्या कार्यकर्ते मेळाव्यामध्ये असे म्हणाले होते की ज्या ठिकाणी झोपडपट्टी नाही तिथं झोपडपट्टी दाखवून TDR मिळवण्याचं काम या पिंपरी चिंचवड शहरात चालू आहे. तसंच आपल्याच विधानसभेमध्ये जाधव वस्ती रावेत या परिसरामध्ये झोपडपट्टी नसताना तिथं झोपडपट्टी मंजुरी या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या झोपडपट्टी विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर या संदर्भामध्ये पालकमंत्र्याचा दबाव नाही का कुठल्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा या अधिकाऱ्यांना अभय मिळत आहे का, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलाय त्याच्याबाबत मी अधिवेशनाच्या काळात मुंबईला असताना मी आपल्या माध्यमांच्या द्वारेच मला हा प्रश्न तिथं समजला किंवा अशा पद्धतीचं काहीतरी चिंचवड विधानसभेच्या परिसरामध्ये होत आहे असं मला समजलेलं आहे. कालच अधिवेशन संपून आलो. काल मी आमदार आपल्या दारी हे अभियान असल्यामुळे आणि शनिवार असल्यामुळे मला संबंधित अधिकाऱ्यांशी बोलता आलेलं नाहीये. सोमवारी मी संबंधित अधिकाऱ्यांना मी माझ्या पत्राद्वारे मागणी करणार आहे की खरं काय आहे आणि काय नाही. मग जी काही माहिती येईल त्याच्यानंतर मी तुम्हाला उत्तर देईन.
डीपी नेमकं रद्द केला पाहिजे. तुमचा अभ्यास भरपूर झाला डीपी.